याची सांगता झालेली आहे आणि आता राहुल शेवाळे आणि मुंबईतल्या सहाच्या सहा उमेदवारांची प्रचार रॅली, रोड शो संपला. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मुंबईकरांनी दिला. महायुतीचे कार्यकर्ते भर उन्हातानामध्ये आज या रोड शो मध्ये सामील झाले होते. एक महायुतीचं भगवं वादळ या मुंबईमध्ये निर्माण झालेलं आपण पाहिलं आणि म्हणून हा मुंबईकरांनी निर्धार केलेला आहे. आज शेवटला समारोप करताना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं दर्शन घेतलं आणि या रॅलीचा समारोप झाला आहे. या मुंबईतल्या सर्व मतदारांनी संकल्प आणि निर्धार केला आहे की येत्या वीस तारखेला प्रचंड बहुमताने सहाच्या सहा जागा महायुतीच्या विजयी होतील आणि नरेंद्र मोदीजी यांचे हात बळकट होतील. हे Mumbai पूर्णपणे महायुतीच्या पाठीशी आहे. गेल्या दोन वर्षात या मुंबईमध्ये केलेली विकास कामं, थांबलेले प्रकल्प, दिलेली चालना, मेट्रो असेल, रस्ते असतील, सुशोभीकरण असेल, आरोग्य सेवा असेल, या सर्व सेवांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. राहुल शेवाळे यांनी देखील केलेलं दहा वर्षातलं काम. त्याचबरोबर मी आपल्याला एवढंच सांगतो, या महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस ठिकाणी मी फिरलोय. महायुतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे. मागच्या वेळेस जेवढ्या जागा आल्या त्यापेक्षा जास्त जागा महायुतीच्या येतील आणि महाराष्ट्रातून एक चांगलं पाठबळ मोदीजींना दिल्लीमध्ये पुन्हा प्रधानमंत्री होण्यासाठी मिळेल एवढी खात्री आपल्याला देतो आणि सर्व उमेदवारांना मी शुभेच्छा विजयाच्या देतो.
सरकार पीएम मोदी यांनी.